एका दिवसात मूल घडते. पहा कसे. प्रार्थना, सूर्यनमस्कार, श्लोक, अभ्यास, कलेचा तास, खेळ. शरीर, मन आणि आत्मा याचा समतोल साधणारा दिनचर्य. मुले इथे फक्त शिकत नाही तर अनुभवातून घडत जातात. शिस्त, आनंद आणि आत्मिक समाधान हा प्रत्येक दिवसाचा अनुभव. प्रत्येक मूल हे एक दीप आहे, फक्त योग्यतेने ते उजळावे लागते. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आद्या गुरुकुलला.